बघा रागाड्या कसलाय.
नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अक्षय सगळ्यांचं स्वागत करतो. आणि आज एक धमाल व्हिडिओ आहे. तर आजची व्हिडिओ गर्लीने खेकडे पकडायचे आहे. तर आम्ही काढू शोधायला आलो आहे. आपला मित्र आहे सार्थक आणि मी आज बोललो घरात आहे तर जरा काहीतरी करूया, काहीतरी काम धंदा. तर आम्ही चाललो आहे आता काढू शकतो आहे. बघा हे हे काडू बोलतात, म्हणजेच गांडूल. तर हे गांडलाने आपल्याला खेकडी पकडायची आहेत. तर गेल्या वर्षीच्या व्हिडिओ तुम्ही बघितल्याच असाल की कशा आहेत त्या, आणि यावर्षी पण आता ही पहिलीच व्हिडिओ आहे गर्लीने खेकडे पकडायची. गेल्या वर्षी आपल्याला केवढे केवढे मोठमोठे खेकडे भेटले, तिकडेच आज जायचं आहे. आणि आपला हा बघा हा मित्र आला आहे आज खास आपल्यासोबत. तर आपण काढू शोधूया आणि ते वळून झालं की आपण डायरेक्ट व्हिडिओ सुरू करूया. तरी व्हिडिओ सुरू करण्याच्या करण्याच्या आधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपल्या कोकणी माणूस या मराठी यूट्यूब चॅनलला खूप खूप सपोर्ट करा. तर आज माणूस आपल्याला आलेला आहे काढू शोधायला आणि आज काढूनही आपण खेकडे पकडायचे आहेत. तर केवढे केवढे मोठमोठे खेकडे भेटतात आपण व्हिडिओच्या पूर्ण व्हिडिओमध्ये बघूया. तर चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो थोडेसे काडू भेटलेत आणि एवढ्याच्याने काय व्हायचं नाही आपला. तर काडूला दोन गारल्या व्हायच्या आहेत आणि दोन गारल्या व्हायल्या की आपण मस्तपैकी नदीत जायचं आहे. वालात, नदीत नाही, वालात मोठे खेकडे होतात, नदीत थोडे बारके भेटतात. तर इथं जायचं आहे. तर बघ मी काढतो तो बघ केवढे बारके ये खाली.
हो.
जेवढी घाण जास्त असते ना तेवढं मोठं झाड असतात.
हां, तीन आहेत, तीन चार पाच आहेत.
लागतायत तिच्या आईला.
वे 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 ते पाठी पण आहेत अभि ते शिल्लक
कुठं हे मी एकदा त्या दिवशी गेलो ना, हा त्या दिवशी गेलेलो मी ह्यांना घेऊन,
कोणाला
पव्या हे पव्याचा तो हे आलेला त्यांना. ते कसं आहे ते नाचाय नको, चल चल कराय नको.
ते तो तो घे.
पुढे बघू ना,
तो बघ खाली.
कसं माहिती आहे, झाडं लागतात.
हा बंद का झाला?
चालतं. हे बघ कसलं ते बघ, असं हवं नाही
सुतेरी पकडा एक दिवस.
सुतेऱ्या तुमच्या इथं.
हवा हवा बघ. अरे खाली लय सुतेरी.
आता ते माझा मित्र आहे ना ह्याच्यातला भरण्यातला, त्या दिवशी पाती हो कसल्या पकडलेली आहे.
हम्म.
तुटतात रे.
घे चल.
बघ असलं भेटाय होतं दन
तो तो बघ, तो बघ. हा बाबा.
वलाय टाईम नाही लागायचा. हा बघ केवढा अजून
हम्म, हम्म, हम्म.
ते मोठा बघितलं काय खेकडा.
बघ किती
बघ किती. हां
असं पाहिजे.
तुमच्याकडे नाही आहे तसं?
बाबा येऊन गेलाय.
मी बोललो एक जोडीदार असता ना पिशवी धरायला, तर आपण आपला आपला हात मोकला असतो ना रे. हा बघ, हां आहेत बघ असलं.
झाड झाड आहे.
आणि जोडून म्हटलं हा काय आहे <laughs> चलाईन ना बघ.
तू पिशवी खाली एक गेलाय.
कुठल्या या या बारीक असेल
त्या नाही पाठच्या पाठच्या. हम्म. बारीक असेल.
असं. दणके दणके नको
तो तो बघ.
चावलं आहे. तर मित्रांनो काडू शोधून झालेले आहेत आणि पिशवीत बघितले असेल काडू. आता गरली वावायची आहे आणि डायरेक्ट आपण ववली की कशा प्रकारे गरली ववतात ते बघूया आपण. तर चला पुढे बघूया. पुढं बघायचो नाही
रस्ता कुठून आहे?
भराडा
भराडे
पाऊस तेवढा नको यायला, बाकी काय नाही.
नाही, वर एवढा पाऊस नाही दिसत.
काल बरा होता ना, जास्त नाही पडला काल.
हो.
सगळे तिकडे गेलेलो ना घेऊन.
एक दिवशी कावनकरवाडीच्या तिकडे वर जायचं आहे का,
पाव्यांचा गणपती इकडे विसर्जन होता ना?
तिथे ह्या गावात.
तुमच्याकडे पावतात काय?
आम्ही कुठं आम्ही आमचं ते सगळा गणपती, मी ॲक्च्युली गणपती जास्त नसतो जायचं वरती.
तुमचा गणपती घरात आहे की वाडीचा पूर्ण आहे की?
नाही, आमच्या भावकीचा ना तो लक्षांच्या घरात बसतो तो.
मग ते दरवर्षी येत असतील.
थोडे थोडे बंद कर, थोडे थोडे टप्प्याची काढ व्हिडिओ. वरचाच बटन बंद करायला थोडे थोडे एक दिसणार तर बंद. तर मित्रांनो फायनली आम्ही नदीत पोचलो आहे आणि आपल्यासोबत हे बघा आपले काडू आणलेले आहेत, ते लावायचे आहेत ह्या काट्यांना. तर हे काडू लावण्याचं काम चालू आहे आपला. हे बघा काडू आहे ते, काडूला खेकडी मोठी भेटतात. अशा दोन काडू आधी आणलेले आहेत. आता तुला गोट्या लावतोय काडू. पायात धर, पायात, आणि जोरात गाठला, तुटाय नको. तर आता काडू लावून झालं की आपण सगळं नदीत जायचं आहे खेकडी पकडायला. तर आपण आता खेकड्यांचे बघूया कसे भेटतात. तर हा आयाचा पाणी आहे आणि ह्या जागेवर बघा धरण होता, म्हणून मी वरती गेल्यावर बोर्ड दाखवतो. इथं पहिल्यांदा रस्ता होता, पण आता इकडे येणं जाणं कोणाचं बंद झालं आहे, त्यामुळे रस्ता आता हे झाला, चाप गवताने भरून गेला आहे. आणि आपला गोट्या लावतोय, काट्यांना लावायचा. बारकी तुला काठी जमल की मोठी?
हम्म? हे बाबा बारकी बरी आहे आपल्याला.
बारकी बरी, मला मोठी लागते.
तुम्ही म्हणलं मोठी.
वही पव्याची होती, वही पव्याची होती काठी.
हा.
अरे मी यातल्या दोन काट्या घेतलेल्या. काय जो कोणी काय जो कुठं नेला नाही एक कोणी काय माहीत.
छत्री घेऊन येतो.
घे घे तर गोट्याची आपली बांधून झाली आहे बघा, आणि माझी बांधतो ही. माझी बांधून झाली की आपण चालूया. आपण आता गर्ली नदीत टाकायची आहे. आला तर बघा पहिलाच आपली भवानी होते काय बघूया. गोट्या तिथे टाकतोस काय? पिशवी धराय कोणतरी माणूस आला पाहिजे होता आणि मग पिशवी धरायचाच याप आहेत, कारण एका हाताने पिशवी धरायला जमत नाही आणि खेकडा पकडायचा पण असतो. तर आपल्याला भेटलाय का नाही भेटलाय बघूया आपण. आणि कसा पकडून धरलाय बघा. पहिलीच भवानी झाले, बारक्यापासून पहिलीच भवानी झाले. एकदम बारीक भेटलाय, पण चालेल आपल्याला, काय सांबारायला मस्त आहे. गेल्या वर्षी मला इथे मोठा भेटलेला आणि यावर्षी छोटा भेटला. तर बघूया इथं भेटतो काय मोठा.
बघा रागड्या कसलाय.
मित्रांनो बघा कसला साईज बघा कसली आहे, दणक्याच्या दणके आहे. मादी आहे मादी.
बाबूराव गणपतराव आपटे तुला ते छापते. अंड्या आ चावला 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 चावला. तर मित्रांनो आता सुरुवात झाली आहे भेटायला आणि आपला गोट्या तिकडे पकडतोय त्या साईडला. आणि आता लगेच दोन गावलीत बघत लिहू, बघूया आता अजून किती गावतायत ती. मित्रांनो तो बघा तिथे एक आलाय आणि एक आहे बऱ्यापैकी सांबाऱ्याचा. आपण त्याला लालच देऊया, लालच दिला की तो पटकन येईल. गोट्याला भेटला आहे. काय रे गोट्याला काहीतरी भेटलाय. काय आहे? घोडपड. काठी कुठे आहे?
माझी जातीचा हाजी आहे.
तुझ्या हाताला काय लागला?
भेटला.
कुठे गेली?
काय गावातच आहे.
धावत आहे?
हो, खाली नाही गेली.
बिलाला असेल ती.
हा काय भाई एवढी गाडी लागली.
हो
इथनं आली खाली.
वाचला
काय
कुठेतरी जाऊ दे, म्हणू दे आहे जवळून. पाण्यात मध्ये येणार नाही बाहेर.
हा
बिलाला गेली असेल कुठेतरी, बिल असेल. मी म्हणलो काय आला.
येई नाही खाला शिकान
कुठलं कुठं जायचं?
तुझा
हा बघा केवढा घेतलाय.
बारीकसाच्या भन नाटकं किती करत होता. त्याला बघा केवढा खेकडा गावला आहे, एकदम जबरदस्त साईज आहे. मोठं गावलं तो दोन इथं.
नाही माझी आहे इथं.
हो माझीच भेटतात रे मोठ्या. थांब बघू दे, थांब. चला तर काम पत्ते झाला आपला. हा कडा बघा केवढा आहे. माझ्या का काट्या दे नंतर येशील काय? आता वाय जड लागायला लागली पिशवी. तो बघ केलीच्या ह्या आहेत, केली आहेत.
काय
काढायचा कसा? वाट आहे तिकडून, पण तो तोडायचा कसा?
आपण
हा बघ इथं होता खेकडा. नाही ग पिऊ.
इथनं भेटतील ना खेकडी, पाणी कमी आहे वर आणि निवल. आता इथनं वर दुपारची पण भेटतात, इकडं दुपारची बाहेर पण फिरतात. हो काय गेला ग? काय होता काय होता? हो का बेडू होता? अबे इथं टाक, ह्याच्यात गावल बघ. या बघ ह्या इथं, नाही तर इथं या दान दगडात नाही नाव. एक नंबर. हे बघा गाठली इकडे आम्हाला जवळपास दोन किलो गावले, दोन किलो असतील आरामात. ये ये बघ्या बाबा बघ. काय माहिती आहे, जोपर्यंत घरली जुनी नाही ना होईल तोपर्यंत काय. तर मित्रांनो आता आम्हाला एक भेटले वस्तू भेटले, तर भाजीची वस्तू आहे ती. आणि भाजीची म्हणजे कोका भेटलाय. त्याला गोट्या पुढे चाललाय. तर गोट्या कशान काढतोय कापतोय कशान बघायचा आहे. अगं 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 तू कर्दीचा काटा. गरली नेणार नाहीत ना खेकडी? काय रे, एक टाइम आम्ही ह्या ह्या वालन गेलो वर, पाणी फुल पूरच्या पूर आलेला. इकडून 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 आहे वाट फोटो. तर मित्रांनो केलीचा कोका भेटलाय. काहीतरी तोडाय घेऊन ये.
हा बघा केली पण आहेत. हा बघ भाजी होती ना यांची पण.
हो.
कप्पर घे, कप्पर कप्परनी तोड, तसा नाही तुटणार. आहेत ना कप्पर घे, वर वरपासून तोड ना. मी कप्पर आणतो. ही बघ धारदा काय, हे बघ, ठीक आहे. हा वय तर वरती तोड,
थांब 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 थांब. नाही थांब.
खाली जायचं बिया तुम्ही. कोण आला नाही इकडे गुरं बिरं टाकायला, नाही तर ठेवली नसता. केलींची पण भाजी बनवतात ना.
हे मार.
हा झोले हातावर इटा पडली असते आता. हा मस्त पैकी
चांगला.
ह्या केलीच्या बिया ठेव, बिया रुजत टाकायच्या आपल्या आघा बांधा बिंदावणी नाही गुजत.
कुठे रुजले? साधवान कुठे आहेत? कुठे रुजले?
तर मित्रांनो कोका काढून झालाय आणि मस्तपैकी आता गोट्या भाजी बनवल. ठेवायचा कशात पण,
हातात घ्यायचं.
काही कडू असतात ना. आणि एक टायमाला पूर आलेला आणि आम्ही इकडून गेलो.
आपण बनवू तशी आहे.
हा का,
गरम पाहिजे, गरम नाही.
एक साथ मित्रांनो दोन भेटलेत. पायाखाली आहे ना. हा टाक. आता इथून गावायला लागली बांध. जर मी पकडतो, आलो नको. आला आला आला.
आज हवाडे सोडू नको.
तर मित्रांनो बघा.
कसला आहे बघ. हा खाल्ला आला तिकडून.
उलटा गेला.
एक नंबर साईज आहे मित्रांनो, हे बघा. एक नाथ खुला खेकडा आहे, नाथ खुला.
आंगडा बघ कसला आहे.
दिवसाची बाहेर पडतात ना ते हीच. तुला बोलला ना दिवसाची बाहेर पडतात. तुला काय
आई घे आंगडा तर घे.
आंगडा घे म्हणजे जायला आंगडा खायला होईल.